नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. ताक बनवण्याची पद्धत, आदर्श पद्धत ही आयुर्वेदामध्ये काय आहे, ताक हे किती पातळ असावं, दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण हे ताक बनवताना एक आदर्श प्रमाण काय आहे, हे ग्रंथांमध्ये दिलेल्या ज्या गोष्टी आहेत ते कसं बनवायचं ही पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ताक जर नीट बनलं, शास्त्राप्रमाणे ग्रंथाप्रमाणे बनलं तरच ते परिणामकारक ठरतं. सगळ्यात पहिला नियम आहे की जे दही आपण वापरू हे ताजं दही हवं, म्हणजे 12 तासाच्या आत रात्री लावलेलं दही असेल तर ते सकाळी वापरावं. दही लागल्यावर 12 तासाच्या आत त्याचं ताक बनवून प्यायला हवं. तर याचं आता दही आणि पाण्याचं प्रमाण किती, तर समजा मी एवढं हे दही याच्यासाठी जर घेतलं असेल तर शक्यतो याच्या तिप्पट पाणी हे मी घ्यायला हवं. साधारणतः एवढं एक याच्या 3 पट पाणी हे होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घुसळण्यासाठी हा लाकडी रवीच वापरायला हवा. मिक्सरमध्ये बनवलेलं ताक हे परिणामकारक नसतं, म्हणून ताक हे कधीच मिक्सरमध्ये बनवू नये. तर एवढ्या याला हे जवळपास 10 ते 15 मिनिटं याला आपल्याला घुसळायचं आहे. जर हे घुसळताना जर तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास असेल किंवा जर तुम्हाला वजन वाढण्याचा धोका वाटत असेल तर तुम्ही या ताकाच्या वरचं फॅट तुम्ही काढून ते पिऊ शकता. जर तुम्हाला पोटाच्या समस्या जास्त असतील, गॅसेसचा त्रास असेल, कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पचन तुमचं जर मंद असेल तर याच्यामध्ये तुम्ही घुसळताना थोडंसं हे इथे मी नॉर्मल मीठ वापरलंय, सैंधव मीठ तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर जिऱ्याची पावडर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी टाका आणि थोडीशी हिंग, ही एक अर्धा चिमूट हिंग तुम्ही घुसळताना याच्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे ह्या मध्यावर तुम्ही हे सगळं टाकू शकता आणि 10 ते 15 मिनिटं तुम्ही हे ताक घुसळल्यावर 10 ते 15 मिनिटं जेव्हा तुम्ही हे ताक घुसळता तेव्हा ते अशा प्रकारे इतकं पातळ ते ताक तयार होतं. आपण जे घट्ट ताक बऱ्याचदा आपल्याला हॉटेलमध्ये जे देतात ते पचायला खूप जड असतं आणि ते ताकामध्ये ज्या प्रॉपर्टीज असतात, ताकाचं काम आहे पचन संस्था सुधरवणे आणि ताकामध्ये आम्ही ज्याला प्रोबायोटिक्स म्हणतो, म्हणजे आतड्यांमध्ये जे चांगले बॅक्टेरिया असतात जे आपल्या अन्नाचं पचन करण्यासाठी मदत करतात, ते पातळ ताकामध्येच असतात आणि परिणामकारक असतात. म्हणून हे बघा की हे अशा प्रकारचं पातळ ताक तुमचं तयार होईल आणि हे सेवनासाठी योग्य असेल. रोजच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये तुमचं ताक हे एक वाटी, एक ग्लास जितकं तुम्हाला पचेल तितकं हे असायलाच हवं. सूर्यास्तानंतर मात्र ताकाचं सेवन करू नका, पण रोज आणि उन्हाळ्यातही आणि इतरही काळामध्ये तुम्ही करू शकता. एक ग्लास ताक हे तुमच्या आहारामध्ये रोज असायलाच हवं. धन्यवाद.